सर्वांना नमस्कार. आज आपण आज दिनांक किती आहे? एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस. वार कोणता वार आज? कोणता वार आहे? सोमवार. मग आपला आजचा विषय काय? विषय आपण कुठला घेतलाय? मराठी. कोणता घेतलाय? मराठी. मराठी विषय, मराठीचा विषय घेतलाय. मग त्याच्यामध्ये घटक काय? आपल्या शरीरातील संपूर्ण अवयवाची आपण माहिती घेणार आहोत की कशाला काय म्हणलं जातंय, कशाला काय, डोक्याला काय, हे सगळं आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. प्रथमतः आपण काय करायचं आहे, आपल्याला आपण काय करायचं आहे? डोकं. या डोक्याचं काय करायचं आहे आपल्याला? डोकं हे कशासाठी वापरलं जातं? डोकं हे हे मी शिकवलेलं तुम्हाला लक्षात राहण्यासाठी या स्मरणचं डोकं डोक्याचा वापर केला. त्याचबरोबर हे काय आपल्याला हे हे डोळे, हे डोळे आपले हे काय हे डोळे हे कशासाठी? उघड झाक करणे आणि समोर काय आहे हे शिकवलेलं हा ह्याच्याच वाटे आपण बघितलं जातं या डोळ्यावाटे. त्याच नंतर हे काय आपलं हे नाक, ह्याला काय म्हणलं जातं? नाक. आणि ह्याला नोज म्हणलं जातं इंग्रजीमध्ये. मग ह्याचा वापर कशासाठी केला जातोय? की एखादी भाजी, स्वयंपाक, स्वयंपाकाचा वास कसा आला आपल्याला किंवा घाण आहे तिकडे समजा, तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचं घेतलं जातं. त्याचबरोबर हे कोण, हे काय आपल्याला हे तोंड, आपलं हे काय हे तोंड, ह्याचा उपयोग कशासाठी केला जातो? सर जेवण खाणे, जेवण करणे, ह्या तोंडाचा आपल्याला उपयोग केला जातो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काय दाखवलं हे हे जीभ, हे काय हे जीभ, हे ह्याचा उपयोग काय आहे? या जीभीचा उपयोग कशासाठी केला जातोय? आपण खाल्लेल्या ह्याची चव करण्यासाठी. आता समज एक खाला आपण आंबट आहे, आता असा खाला एक हे आंबट आहे, समज आता एखादी समज मिरची खाली आपण किंवा हे असं आपण आपण हे केला लिंबू, तर याची कसं आहे चव, ते ओळखण्यासाठी आपल्याला ह्या जीभीचा उपयोग केला जातो. हे काय आता हे आपल्याला हे कान आहे. कान कशासाठी उपयोगाचा आहे? की ऐकून येण्यासाठी, आता समजा हे करण्यासाठी या कानाचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर हे दात, हे काय आहे? हे दात आहेत, हे आपले दात आहेत. हे कशासाठी उपयोगाचे आहेत? हे एखादी अन्न आपण चावून खाण्यासाठी सुद्धा आपल्या ह्या दाताचा उपयोग केला जातो. नंतर आपल्याला हे काय केले आता हे समजा हे काय आहे, हे आपले काय आहेत? होठ आहेत, हे होठ आहेत. त्याचबरोबर हे काय दाखवलं गेले आपले हे भाऊ, हे याच्या हे कशासाठी असते? हे हात आपल्याला काम करण्यासाठी, जेवण करण्यासाठी, सर्वांसाठी हा हात हा उपयोगाला पडलो जातो.
त्याचबरोबर हे काय दाखवलं गेले आपल्याला? हे दोन काय आहेत आपले पाय आहेत, पाय. हे कशासाठी पायाचा उपयोग केला जातोय? चालण्यासाठी, हा असं बसण्यासाठी उपयोग ह्या पायांचा ह्या केला जातो. आता आपण हे काय करतो? डोळ्याने काय करतोय आपण? डोळ्याने हे बघितलं जातोय. त्याचबरोबर कानानं काय करतोय आपण? ऐकलं जातोय. आणि आपल्या जिभी जिभेने काय करलो जातं आपण? जीभ कशासाठी आहे? चव बघण्यासाठी जीभ आहे. आणि त्याचबरोबर हे हे दात कशासाठी आहेत आपले? दात कशासाठी आहेत? चावण्यासाठी, चावून खाण्यासाठी आपले दात आहेत. आणि हे पाय पाय असे पाय सांगितलं ना कशासाठी आहेत ते आपले पाय? हे चालण्यासाठी. कशासाठी आहेत पाय ते आपले? चालण्यासाठी आहेत ना, चालण्यासाठी. हा सगळ्यात लक्षात आलं का आपल्याला? कानानं ऐकण्यासाठी, डोळ्याने बघण्यासाठी. आणि हे हे जे आपलं जे हे आहे हे डोकं, हे कशासाठी आहे? हे मी काय जे शिकवलं ती तुमच्या लक्षात स्मरण ठेवण्यासाठी ह्या डोक्याचा उपयोग केला जाईल. आणि हे हे काय आपलं हे हात आहे. मग हे कशासाठी? हे जेवण्यासाठी, काम करण्यासाठी. समजा आता कुठं आपल्याला ही ही वस्तू इथून उचलून इकडे ठेवायची आहे तर ती कशासाठी, ह्याचा काय उपयोग आहे? ते हाताचा आपल्याला उपयोग करता येते. हा आलं का लक्षात तुमच्या सर्वांच्या? आलं का लक्षात? हे कशासाठी उपयोगाचं आहे? कशासाठी आहे? हे जेवण्यासाठी, सांगा बरं, जेवण्यासाठी. हे वस्तू हे हे वस्तू इथून इथं ठेवण्यासाठी, इथून ह्या ठिकाणासाठी, हा आपल्या दैनंदिन शर्ट हे शर्टाचे बटन लावण्यासाठी, हे सगळं आपले ह्या ठिकाणचे करायचं आहे लक्षात. आणि त्याचबरोबर आपण पुन्हा हे आता हे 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 किती ते पायाचे बोट आहेत आपले. हे कसे ते पायाचे बोट आहेत. त्या ठिकाणी काय दाखवलं आपल्याला? हे नख नखे दाखवलं गेलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन आपल्याला इथं काय झालं? हे हे दात दात आपलेले आहेत. हे दात स्वच्छ वगैरे ठेवणे ह्यासाठी पण आहे. हे डोकं आहे. मग आता हे ही ही जे काय आहे ती गाल आहे. गाल आहे. ह्या गालाचा ही गाल म्हणले जाते. त्यानंतर हे कसं आता आपण सर्वांना काय शिकलो आपण की आपल्या शरीरातील अवयवाची माहिती आपण शिकलो. सर्वांना तुम्हाला समजलं गेलं ना? समजलं ना? हा समजलं ना सर्वांना? समजलं का सर्वांना तुम्हाला की आपल्या शरीराविषयी माहिती सांगितली सर्वांना समजलं? हा.